तुला ना सुख बोचतंय, आहे ते चांगलं तुला बघवत नाही, तुला चांगला रस्ता घ्यायला नको, कायम काट्याकुट्यांमध्ये, दगडधोंड्यांमध्ये आणि अडचणीच्या रस्त्यातच तुला जायचं असतं. सगळं चांगलं चाललंय ते तुला बंद करायचंय, त्याच्याऐवजी दुसरंच काहीतरी करायचंय. नेहमीची तुझी बोंब आहे, तुला समाधान म्हणून नाही कशामध्ये. आपण जेव्हा नवीन गोष्ट करायला जातो तेव्हा या सगळ्या प्रतिक्रियांचा आपल्याला सामना करायला लागतो. हे लोक आपल्या घरचे असतात, बाहेरचे असतात, आपलं मन आपल्याला तेच सांगत असतं. सगळेजण, काही जण काळजीनं सांगतात, काही जण असूयेनं सांगतात, काही जणांना आपली प्रगती बघवत नाही, काही जणांना भीती वाटत असते की आपण अपयशी झालो तर काय. आपल्याला स्वतःला पण भीती वाटत असते. आणि हीच गोष्ट असती की जेव्हा आपण कंफर्ट झोनच्या बाहेर पडायला बघतो तेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टी आपले पाय ओढत असतात. ही जी अडचण आहे, या अडचणीतून बाहेर पडायचं कसं, कंफर्ट झोनच्या बाहेर पडायचं कसं, याचाच आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहे. शुद्ध मराठीत सांगायचं तर कंफर्ट झोन म्हणजे सोन्याचा पिंजरा. की तो राजाकडे पोपट असतो, तो पोपट चांगल्या जातीचा मस्त असतो, त्याच्यासाठी सोन्याचा पिंजरा आणला जातो, सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये पोपटाला ठेवलं जातं. रोज सकाळी, संध्याकाळी, दुपारी जेव्हा त्या पोपटाला भूक लागायची वेळ असते तेव्हा छान त्याच्यासाठी कधी भिजवलेली डाळ, कधी पेरू, कधी मिरची, कधी अजून काय अजून काय, डाळिंबाचे दाणे आणून ठेवले जातात, पाणी आणून ठेवलं जातं. पोपटाने जी काय घाण केली आहे ती घाण साफ केली जाते. बस तेवढं करण्यापुरता ते पोपटाचा पिंजरा उघडतो, आत हात येतो, करतो. पोपटाला भारी वाटत असतं, मस्त चाललंय सगळं आपलं. एक दिवस त्या पोपटाचा पिंजरा जो असतो तो खिडकी शेजारी बांधलेला असतो. पोपट बघतो की बाहेर दुसऱ्या पोपटांचा थवा चाललाय, त्याला भारी वाटतं, वाव, इतके स्वच्छंदी उडणारे पोपट बघून त्यालाही वाटायला लागतं मी पण उडायला हवं. बेचैन होतो तो, कसं बाहेर पडायचं यातनं, आता तर पिंजरा आहे हा, पिंजऱ्यातनं कसं बाहेर पडू. खूप प्रयत्न करतो, खूप विचार करतो, संधी बघतो, संधी मिळत नाही. 2-4 दिवस असेच जातात. 2-4 दिवस गेल्यानंतर त्याचं हे जे नव्यानं जागवलेलं असतं स्वप्न ते हळूहळू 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 कमी होतं. त्याला आहे ते लाईफ परत बरं वाटायला लागतं. मस्त आहे, पाणी येतंय, खाणं येतंय, घाण साफ केली जातीये, उकडायला लागलं तर बाहेरनं एक वाळाचा पडदा लावला जातोय, त्याच्यावर पाणी मारलं जातंय, स्प्रिंकलरनं पाणी मारलं जातंय. अजून काय हवं? सोन्याचा पिंजरा यायला आला. तो जो बाहेर पडायचा विचार असतो त्या डोक्यातनं निघून जातो. आपलं पण असंच होतं ना की आपण त्या कम्फर्ट झोनमध्ये इतके अडकलेलो असतो, इतकी मजा वाटत असते आपल्याला त्या कम्फर्ट झोनमध्ये राहायची की अरे हे भारी आहे, आपण ना हे मस्त असं इथे राहूया आणि आपल्याला छान सगळं चाललंय, कशाला पाहिजे नवीन काय करायला, कशाला नवीन स्वप्न बघायची, कशाला नवीन गोष्ट करायची, सगळं तर चांगलं चाललंय. कम्फर्ट झोनच्या बाहेर पडायचं म्हटलं रे म्हटलं की आपल्या डोक्यात हे 100 विचार येतात. त्यातून आपण आपली जर उर्मी खूप जास्त असेल तर आपण विचारही करतो की नाही नाही बाहेर पडायचंच आहे यार, काही झालं तरी बाहेर पडूया.
आज वाटत असतं आपल्याला आईस्क्रीम आणायला जायचंय, खूप उकडतंय, दाराबाहेर पाऊल ठेवलं की ऊन प्रचंड लागलेलं असतं, मग त्या उन्हाचे चटके बसायला लागतात. आपण म्हणतो राहू दे, मरू दे आईस्क्रीम, घरात राहू, मस्त फ्रीजमधलं पाणी पिऊ. कारण घराच्या कम्फर्ट झोनमधून आपण बाहेर पडून आईस्क्रीम आणायला जाईपर्यंतचा जो प्रवास आहे तो उन्हातनं करायचा आहे. तो उन्हातनं करायचा जो प्रवास आहे त्या प्रवासाचा आपल्याला अडचण वाटते, आपल्याला तो प्रवास नकोय, आईस्क्रीम पाहिजे आणि आपल्याला घरात बसायचंय. आपल्या याच कम्फर्ट झोनचा उपयोग कुणी केला असेल तर झोमाटो, स्विगी, होम डिलिव्हरीवाल्यांनी आपल्याला घरात आणून दिलं. त्यांनी आपल्या अडचणीत त्यांची संधी शोधली, त्यामुळे आपला इनवे त्यांनी गैरफायदा घेतला. आपल्याला तो कुणाला घेऊ द्यायचा नाहीये. त्यांनी मोठे धंदे उभे केले, त्याच्याबद्दल त्यांचं प्रचंड कौतुक आहे. त्यांच्याकडून शिकायला पाहिजे आपण अडचणीत कशी संधी शोधायची असती, दुसऱ्याचा पेन पॉईंट कसा शोधायचा असतो. पण तो आत्ताचा आपला विषय नाही. आत्ताचा आपला विषय आपला कम्फर्ट झोनमधनं बाहेर कसं पडायचं. साधी सरळ गोष्ट असते. मी आत्ता म्हटलं की आपण एका ठिकाणाहून निघून दुसऱ्या ठिकाणी पोचायचं असतं. कम्फर्ट झोनमध्ये काय असतं की सोन्याचा पिंजरा आपल्याला तोडायचा आहे, आकाशात स्वच्छंदी विहार करायचा आहे. पोपटासारखा विचार येतो मनामध्ये की पोपट काय विचार करतो की अरे यार, त्या दुसऱ्या पोपटांना हा विचार आहे ना की त्यांना सतत जीवाची भीती आहे, त्यांना रोज अन्न शोधायचंय स्वतःचं, त्यांना स्वच्छंदी विहार करतात बरोबर आहे, पण पाऊस आला तर त्यांना कुठेतरी वळचणीला आधार घ्यायला लागतो, कडक उन्हात ते जाऊ शकत नाहीत, माझ्यावर आहे. पण हा विचार केला तर ते उडण्याचं स्वातंत्र्य जातं. मनात कुठेतरी वाईट वाटत असतं, पण ते बाकीचे विचार इतके त्याला असे दबवून टाकतात की तो विचार येतच नाही वरती. तर आपल्याला कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडायचंय म्हणजेच आपल्याला एका ठिकाणाहून निघून दुसऱ्या ठिकाणी पोचायचंय. मधला प्रवास खडतर असला, त्रासदायक असला, कष्टप्रद असला तरी करावा हा लागणार आहे, तरच नवीन ठिकाणी पोच. ये जवानी है दिवानीमध्ये दीपिका पडुकोण त्या रणबीर कपूरच्या कॅरेक्टरला एक वाक्य सांगते की आपण दोन ठिकाणी एका वेळी असू शकत नाही. कहीं कहीं पर पहुंचने के लिए कहीं से निकलना बहुत जरुरी है. आणि ते जब हम निकल जाते हैं, जेव्हा तिथून निघतो आपण, मधल्या वेळात तो त्रास होत असतो. कम्फर्ट झोनची खरी गंमत ती असती, पोचतो तेव्हा छान वाटत असतं, पण तो मधल्या वेळात खूप त्रास होत असतो. आणि तो त्रासात काय होतं, बऱ्याचदा आपल्या हातात काहीच पडत नाही, मग आपली चिडचिड होते की यार हे केलं कशा करता. पेशन्स, पर्सिस्टन्स या सगळ्या गोष्टी आहेतच, पण तो मधला प्रवास कसा हाताळायचा याच्याविषयी आपण स्वतंत्रपणे एक व्हिडिओ करू. आज यातून बाहेर कसं पडायचं, तर पहिली गोष्ट असते भीती वाटत असते आपल्याला, प्रचंड भीती वाटत असते की यातनं बाहेर पडलो आणि अपयश आलं तर. सगळ्यात मोठी भीती तीच वाटत असते ना, कोण काय म्हणेल, लोक काय म्हणतील, घरचे काय म्हणतील, मी स्वतःला कसा आरशात फेस करीन, मी अपयशी म्हणून स्वतःला म्हणवून घेईन, लोक मला अपयशी म्हणतील. यातनं बाहेर पडायचं म्हणजे पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे.
एक मन म्हणत असतं, नाही नाही, बाहेर पडलो तर मजा आहे, आपल्याला जे स्वप्न आपल्याला मिळवायचे आहेत ती स्वप्न आपल्याला बाहेर पडलो तरच मिळतील. पण दुसरं मन म्हणत असतं की कशाला चाललंय ते बरं आहे, अपयशी ठरलो तर, जमलंच नाही तर, पाऊल टाकली पावलं सुरुवातीला बरी पडली, नंतर अडखळलो पडलो तर ह्या सगळ्याचा विचार येत राहतो. मग ह्यातनं मार्ग कसा काढायचा? तर ह्यातनं मार्ग काढण्यासाठी आपण आपल्या बालपणी जायचं, किंवा आपल्याला मुलं असतील तर त्यांच्याकडे बघायचं, आजूबाजूला मुलं असतील तर त्यांच्याकडे बघायचं. ते काय करतात, आपल्याला जेव्हा सायकल शिकायची असायची आपण काय केलं, आपण पडलो पहिल्या वेळेस, दुसऱ्या वेळेस पडलो, तिसऱ्या वेळेस पडलो. सायकल रोज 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 चालवल्यावर आपली भीती निघून गेली. एका क्लायंटची एक डॉक्युमेंटरी करायची होती म्हणून मी त्यांच्या आजूबाजूच्या त्यांच्या परिचितातल्या व्यक्तींना भेटत होतो. त्यांच्या मुलीला भेटलो, 20-22 वर्षांची मुलगी होती. ती म्हणाली की मला खूप भीती वाटायची, पण माझ्या वडिलांनी भीती घालवली माझी. ही भीती होती उंचीची भीती. उंचावर गेलं, साधं 5व्या 6व्या मजल्यावर गेलं आणि खाली बघितलं तरी मला भीती वाटायची, पाय लटपटायचे. वडिलांनी काय केलं, वडिलांनी तिला वरच्या मजल्यावर नेलं, पॅराफेटवर चढायला लावलं. लहान होती ती, पॅराफेटवर चढायला लावलं त्या भिंतीवर. ती घाबरली, वडिलांनी धरून ठेवलं होतं तिला. तिला चालायला सांगितलं, एक पाऊल दोन पाऊल. ती घाबरत होती, नको पप्पा नको नको नको. चालायचं, एक पाऊल दोन पाऊल, हळू हळू हळूहळू ती घाबरत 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 ती जे काय 3-4 पावलं चढली, खूप घाबरली होती, थरथरत होती. पुन्हा दुसऱ्या दिवशी वडिलांनी तेच करायला लावलं. आता ती थोडीशी सावली, थोडी तरी हात गच्च धरून ठेवलेला. परत तेच, तिसऱ्या दिवशी तेच, चौथ्या दिवशी हळूहळू हळूहळू तिनं वडिलांचा हात सोडून दिला. तिची ती पॅराफिटवर चालायला लागली. तिची उंचीची भीती पूर्ण निघून गेली. भीती तेव्हाच जाते, अपयशाची भीती तेव्हाच जाते जेव्हा आपल्याला वारंवार ती गोष्ट आपण करायला चालू करतो आणि त्याच्यामध्ये एक्सपर्टीज मिळवतो, त्या गोष्टींची सवय लावून घेतो आणि त्या गोष्टीची सवय लागली की ऑटोमॅटिकली भीती निघून गेलेली असते. 2 नंबरचं असतं की नकार, हे जे नकारात्मक विचार असतात, या भीतीतून येणारे नकारात्मक विचार, यांना पॉझिटिव्ह कसं करायचं, यांना सकारात्मक कसं करायचं. तर यांना सकारात्मक करण्यासाठी या भीतीचाच वापर करायचा, या विचारांचाच वापर करायचा. कोळसा असतो ना, कोळसा तो काळा असतो. तर कोळसा असं वाटतं की याचा काही उपयोग नाही, पण त्या कोळशाला जेव्हा आपण जाळतो तेव्हा त्याचा निखारा बनतो आणि त्याचा उपयोग करून, ते इंधनाचा उपयोग करून आपण मोठमोठ्या गोष्टींना ऊर्जा देतो, अख्खं रेल्वे इंजिन चालवतो, वीज तयार करतो. आपल्याला आपल्या जे कोळसे आहेत त्याला निखारा बनवायचा आहे. मग त्या नकारात्मक विचारांना निखारा बनवण्यासाठी आग लावायची गरज आहे. आग लावायची गरज आहे म्हणजेच त्यांच्यात ती ठिणगी पेटवायची गरज आहे. त्यासाठी त्या नकारात्मक विचारांना आपल्याला वापरावं लागेल. नकारात्मक विचार कसे असतात की हे असं वाईट होईल, अपयश येईल, किती वाईट होणार आहे, आपण आपल्याला विचारायचं किती वाईट होणार आहे, पडून पडून काय होणार आहे, काय लागणार आहे, काय होणार काय एक्झॅक्टली, कुठे पोचणार आहे. परतीचे मार्ग नेहमी असतात. परतीचे दोर कापलेले असतील तर पुढचा मार्ग असतो, म्हणजे पुढे पोचणं पर्याय नसतो. मग करायचं तर आहेच ना, मग वाईट होऊन होऊन काय होणार आहे, सगळ्याचा विचार केला. बरं, एवढं सगळं करून हे नाहीच केलं तर मग काहीच मिळणार नाही. माझा एक मित्र नेहमी म्हणतो की आज एखादा क्लायंट आपल्याकडे नाहीये, त्याच्याकडे अमूलच्या MDचा नंबर आला एकदा बाय चान्स काहीतरी कारणानं. या गड्यानं काय केलं, त्यांना एक मेसेज केला की सर असं असं मी एक एजन्सी चालवतो, छोटीशी एजन्सी चालवतो आणि मला तिथं मात्र तुमच्यासाठी काम करायला आवडेल. ऑब्व्हियसली त्यांचा उत्तर काय रिप्लाय अपेक्षित नव्हता, तरी आला नंतर काही दिवसांनी की आम्ही एवढ्या छोट्या स्केलच्या एजन्सीबरोबर काम करत नाही, आमची एजन्सी ठरलेली आहे आणि जे काही our vendors R fixed वगैरे. आज हे अपेक्षित होतं की अमूलचे MD आपल्याला उत्तर देणार नाहीत, तरी त्यातून उत्तर आलं की आम्ही एजन्सी हे अशी नाही अपॉइंट करत, हे पण अपेक्षित होतं. समजा त्यांच्या लक्षात राहिलं आणि बाय चान्स कर्मधर्म संयोगानं त्याच वेळी त्यांना एखादं छोटंसं प्रॉडक्ट लॉन्च करायचं असेल आणि त्या प्रॉडक्टच्या लॉन्चसाठी त्यांनी आपल्याला पिच मागितलं तर? असंच करत करत त्या मित्रानं हल्दीरामचं अकाउंट घेतलं होतं. प्रयत्न तर करून बघू या विचारातून. आज आपल्याकडे ती गोष्ट नाहीये, आपण प्रयत्न केले तर कदाचित येऊ शकते, नाही येणार हे गृहीत आहे. अशा पद्धतीने या नकारात्मक विचारांना आपल्याला वापरलं तर अपयशाची भीती कमी होईल आणि आपण कम्फर्ट झोनच्या बाहेर अजून एक पाऊल टाकायच्या दिशेनं प्रयत्न करू. पण हे करत असताना स्वप्न, ध्येय हे सतत समोर हवीत आपल्या, कारण ही स्वप्न आणि ध्येय तर आपलं इंधन असतं, ऊर्जा असते, ही आपल्याला पळायला मदत करत असते. जिथं पोचायचंय ती गोष्ट आपल्या समोर हवी. माझ्या एका मित्रानं मर्सिडीज घेतली. काही काळानंतर मी त्याच्या ऑफिसमध्ये गेलो होतो काहीतरी कारणानं, त्याच्या डेस्कटॉपवर मर्सिडीजचं SLK वगैरे कुठलं तरी मॉडेल होतं जे असं करोडमध्ये होतं. मी म्हटलं अरे आत्ता तर घेतली ना, हा पण पुढची ही असेल ना आपली, जिथं पोचायचंय ते आपल्या डोळ्यासमोर पाहिजे. म्हणजे मटेरियलिस्टिक गोष्टी म्हणत नाहीये मी की हे आज मर्सिडीज घेतली तर मर्सिडीज घेणाऱ्याला काय उद्या अजून जाऊन कुठली तरी रोल्स रॉयस आवडेल, रोल्स रॉयस घेतल्यावर फ्लाईट घ्यावीशी वाटेल. फॉरगेट that, materialistic गोष्टी नाही. पण ध्येय जे आहेत ना, ध्येय ग्रो करायचं, आपल्याला ग्रो करायचंय, ती ध्येय आपल्या डोळ्यासमोर हवी. जिथं पोचायचंय, ज्यांना आयडॉलाइज करतो आपण, ते आयडॉल्स आपल्या डोळ्यासमोर हवे. मर्सिडीज घेण्याचंच ध्येय असेल तर why not, ते ठेवायला पाहिजे, कारण ती काय फुकट येत नाही, कुणी अशी देत नाही उचलून त्याच्यासाठी. आणि देणारे ते असतात ज्यांची ती 10 घ्यायची व्हॅल्यू असते, वर्थ असते, त्याच्यामुळे तेवढं व्हायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग ते जर ध्येय ठेवायचं तर ते ध्येय ठेवायला हवं. पण मग ती ध्येय स्वप्न आपल्या समोर असतील तर आपण सतत त्यांच्या दिशेनं पळत असतो.
त्यानंतर सोबत चांगली हवी. आपल्याला आपला कंफर्ट झोन भेदायचा आहे तर आपल्या आजूबाजूची माणसांनी आपल्याला सपोर्ट करायला हवा. सपोर्ट करणारी माणसं आपल्या आजूबाजूला हवीत. काही वेळा ती नसतात. ती नसतात तेव्हा आपण बाहेर नेटवर्किंग अशा पद्धतीनं करायला हवं की ही माणसं 4 जण आहेत आणि चारही जण ध्येयाचाच विचार करतायत, यशाचा विचार करतायत, सतत पळण्याचा विचार करतायत, तर पाचवा आपण शांत बसू शकत नाही. आपणही ऑटोमॅटिकली कंटेजियस असतं हे, म्हणजे संसर्गजन्य असतं. ही जी ऊर्जा असते ना ती संसर्गजन्य असते चांगल्या अर्थी, त्याचा आपल्यालाही संसर्ग होतो. ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला, गुण लागला तरी ठीक आहे, वाणाची गरज नाही. वाण वगैरे या गोष्टी काही नसतात. परफेक्शन, पर्सिस्टंट या सगळ्यातून आपण नेहमी तो गुण असणं महत्वाचं आहे, आपल्याकडे ते येणं महत्वाचं आहे आणि त्यातून आपण करू शकतो गोष्टी. त्यामुळे आपल्याला लोकांची संगत अशी ठेवायची आहे आपल्या आजूबाजूच्या लोकांची की आपण त्यांच्याकडनं सतत शिकत राहायला पाहिजे, ती ऊर्जा घेत राहायला पाहिजे. जिम बडीज असतात ना, जिम पार्टनर्स, की जिममध्ये आपण जातो तेव्हा आपण बघत असतो, अरे हा त्याचं काय मस्त केलं यार त्यानं, त्याचं सिक्स पॅक्स आहेत, त्याचे बायसेप्स मस्त आहेत, फोर आर्म्स मस्त आहेत, आपल्याला तसं करायचंय. हे जे असतं ना, मग त्यांच्याकडनं आपण टिप्स घेतो. स्विमिंगला सेम होतं की स्विमिंगला गेल्यानंतर काय, अरे बॅकस्ट्रोक मस्त आहे तुझा, हा मला असा शिकायचा आहे, असं करत काहीतरी काहीतरी आपण शिकत असतो. लहानपणापासून हेच करत आलोय आपण, संगतीतून शिकत असतो. मग संगतीतून शिकतो तेव्हा ती संगत चांगली हवी ही आपली जबाबदारी आहे, कारण आपल्याला कंफर्ट झोनच्या बाहेर पडायचं आहे, आपल्याला यातून बाहेर पडायचं आहे. आणि याच्यात सगळ्यात शेवटची गोष्ट जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कृती करणे, पहिलं पाऊल उचलणे. पाऊल उचलल्याशिवाय कुठलीही गोष्ट होणार नाहीये. जोपर्यंत आपण पहिलं पाऊल उचलत नाही तोपर्यंत आपण कुठेही पोहोचणार नाहीये. पहिलं पाऊल खूप गरजेचं आहे. मग हे पाऊल उचलण्यासाठी प्रत्येक वेळी अशी लीप घ्यायची गरज नाही, एक अशी मोठी ढेंग टाकली आणि पलीकडे, आपल्याला लांब उडीच्या स्पर्धेत नाहीये. आपल्याला बेबी स्टेप्स घ्यायच्यात, छोटी छोटी पावलं टाकायच्यात. भले आधाराने टाकू सुरुवातीला, जपत जपत टाकू, पण ती पावलं टाकल्यानंतर एक पाऊल टाकू, थोडा कॉन्फिडन्स वाढेल, कदाचित अडखळू, त्यातून शिकू की अरे बापरे असं नसतं टाकायचं, जरा खाली बघून टाकायचं असतं. दुसरं पाऊल टाकू, कॉन्फिडन्स वाढेल, कॉन्फिडन्स वाढत गेला की तिसरं पाऊल, मग कदाचित आपण जास्त जोरात पळू शकू, जास्त वेगानं पळू शकू, कारण आपल्याला कॉन्फिडन्स आलेला असतो. पण हे सगळं करत असताना, कृती करत असताना, पहिलं पाऊल उचलताना सगळं झालं तरी ज्या अडचणी येऊ शकतात त्यांचं प्रोजेक्शन क्लिअर हवं, त्यासाठी रोडमॅप क्लिअर हवा की आपल्याला कुठं पोचायचंय, कसं पोचायचंय, कशा पद्धतीनं पोचायचंय आणि या मार्गात काय अडचणी येऊ शकतात, ज्या अडचणी येऊ शकतात त्यांचा सामना कशा पद्धतीनं करायचा, या सगळ्या गोष्टी आपल्याकडं क्लिअर हव्यात. आणि जेव्हा या आपल्याकडं क्लिअर असतात तेव्हा कुठलीही भीती, कुठलंही अपयश आपल्याला थांबवू शकत नाही. तर अशा पद्धतीने या सगळ्याचा विचार करून पाहिजे तर व्हिडिओ परत बघा, हे पॉईंट्स एकदा नोट डाऊन करा, हे पॉईंट्स आपल्या आयुष्याचा भाग बनवा. जेव्हा कंफर्ट झोनच्या बाहेर पडायचा विचार येतो आणि जेव्हा अपयशाच्या भीतीनं आपण मागं पाऊल घेतो तेव्हा हा व्हिडिओ पहा. मला गॅरंटी आहे तुम्ही तुमच्या कंफर्ट झोनच्या बाहेर पडून नवं काहीतरी निश्चित कराल आणि आपलं ध्येय नक्की अचीव्ह कराल. All the best to you.